आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेना स्वबळावर लढेल असे संकेत आमदार बालाजी कल्याणकर यांनी दिले. ही प्रतिक्रिया देतानाच नगरपालिका निवडणुकीत खासदार अशोक चव्हाण यांच्यामुळेच युती झाली नसल्याचा आरोपही कल्याणकर यांनी केला. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीनंतर आता महापालिका निवडणूक होण्याची शक्यता आहे. याच अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बैठका घेतल्या जात आहेत. महापालिका निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी युती होणार की नाही याबाबत अस्पष्टता आहे. मात्र शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचे संकेत दिले. महापालिकेतील प्रत्येक प्रभागात पक्षाचे चार उमेदवार तयार आहेत. नांदेड महापालिकेवर शंभर टक्के भगवा फडकणार असा विश्वास आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केला. कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा सूचना आमदार कल्याणकर यांनी दिल्या.
नगरपालिका नगरपंचायतमध्ये जे दोन्ही जिल्हाप्रमुख दोन्ही आमदार आम्ही भाजपसोबत बसलो, पदाधिकारी अशोकराव चव्हाण साहेबासोबत, तर त्यांची काही इच्छा नव्हती महायुती करायची, महायुतीमध्ये लढायचे. त्याच्यामुळं आम्ही आमचं अलग लढलो, सगळे उमेदवार मजबूत केले आणि आम्ही आमची फाईट दिली. आणि महापालिकेला सुद्धा आम्ही आमचं प्रभागवाईज पूर्ण आढावा घेतलेला आहे. आमचे प्रभागवाईज सगळे उमेदवार तयार आहेत. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही येणाऱ्या काळामध्ये युती होईल न होईल आम्ही त्याच्यावर चूप बसणार नाही, कारण शंभर टक्के आम्ही आमची उमेदवार तयार केले प्रभागवाईज. येणाऱ्या काळामध्ये आमचा या नांदेड महापालिकेवर महायुतीची सत्ता असल नसल मात्र शंभर टक्के आमचा भगवा फडकेल या निमित्ताने सांगतो.
युतीच्या झाडा स्वबळावर लढणार.
युती झालं तर आम्ही आमचे उमेदवार तयार झालेले आहेत, पूर्ण वार्ड प्रभागवाईज आम्ही पूर्ण आमचे उमेदवार सक्षम तयार केलेले आहेत. आज एका एका प्रभागमध्ये चार चार उमेदवार एका याच्यावर तयार आहेत, एका आरक्षणावर. एखादा एस सीचं आरक्षण असेल तर त्याच्यावर चार आहेत, ओपनचं पुरुष असेल तर त्याच्यावर चार चार नगरसेवक उमेदवार तयार आहेत. हर प्रभागमध्ये तसंच आहे. कोण्या म्हणजे कोण्याही प्रभाग म्हणजे माझ्या प्रभाग म्हणजे माझ्या मतानं माझ्याकडं नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये बारा प्रभाग आहेत आणि बारा प्रभागमध्ये सुद्धा आमचे उमेदवार तयार आहेत.